अ, नमस्कार. प्रथमतः सर्वांना माझा नमस्कार. आज मी बीड जिल्ह्यामध्ये म- सर्व पहिलीच वेळेस आली आहे. माझं पूर्ण नाव आहे दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर. आज अ, मी स्वतः दिव्यांग असल्यामुळं मला ही दिव्यांगाची कळकळ वाटते आणि जसंच ताईंनी मला कॉल केला रात्री की ताई, अशा अशा दिव्यांगाच्या काही समस्या आहेत, एक दोन वर्ष झालं फाईल टाकून सुद्धा समाज कल्याणच्या फाईल होत नाहीत. समाज कल्याणचे अधिकारी फक्त आम्हाला आश्वासन देतात, तर आम्हाला आश्वासन नको, त्या लाभार्थ्यांचा व्यवसाय चालू झाला पाहिजे, त्या लाभार्थ्यांचं काम झालं चालू झालं पाहिजे, त्या लाभार्थ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. जर आज वि- महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहायला गेलं तर शासनाने सुद्धा आमच्यावर अन्याय केलेला आहे की गेल्या सहा महिन्यापासून आमच्या दिव्यांगाच्या पगारी नाहीयेत. पगारी नसल्या कारण कोण कोणी औषधावर आहे तर कोणी त्या घरभाड्यावर आहे. कारण प- आज विचार जर केला तर दिव्यांग मागासलेल्या घरातला आहे, त्या दिव्यांगाच्या घरात खायला भाकरी नाही. अन्न, वस्त्र, निवारा ह्या तिन्ही गोष्टी मूलभूत गरजा आहेत. त्या गरजा भागवण्यासाठी शासन आम्हाला कुठं तर तुटपुंजी पगार देतो, केवळ दीड हजार रुपये. दीड हजार रुपये देत असताना सुद्धा आमच्यावर एक मोठा अन्याय केलाय सरकारनी. आता सरकारचा बी अन्याय म्हणता येत नाही, कारण अ, त्याच्यामध्ये काही तहसीलदार आहेत, त्यांनी पण आमच्यावर म्हणजे टायमा टायमाला जर आमच्या वेळोवेळी डेबिट करून दिला असतं तर आमच्या पगारी पडल्या असत्या, पण त्यांनी काय डेबिट केलं नाही. आणि डेबिट काय आहे हे लोकांना आजपर्यंत कळलं नाही, कारण अ, ग्रामीण भागातले द- लाभार्थी आहेत, जे की ज्येष्ठ नागरिक आहेत, विधवा आहेत, जे की एज्युकेटेड आहेत त्यांना समजलं, पण जे की एज्युकेटेड नाही, जे की ज्या ग- शेतीमध्ये काम करतायत अशा लाभार्थ्यांना आजही कळलं नाही की डेबिट काय आहे. तर सरकारनी डेबिट काय आहे त्या माध्यमातून थोडस त्यांच्या कोणत्या पद्धतीने जर ह्या लोकांना समजवता येत असेल तर तसं समजून देण्याची प्रक्रिया करावी. आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जर एखाद्याने निवेदन दिलं तर ते कार्यरत करून त्या निवेदनाचं उत्तर आम्हाला द्यावं, अन्यथा ते समाज कल्याणचा विषय नसून सुद्धा तुम्ही समाज कल्याणकडे ते डावाडोल करताय. ह्या प्रक्रिया अन्यथा जर घडल्या तर आम्ही तीव्र संख्येने उपोषण करू. अन्यथा आमच्या दिव्यांगाला न्याय जर नाही मिळालं, लोकशाहीच्या कायद्यानुसार आम्ही अर्धनग्न अवस्थेत प्रत्येक कार्यालयावर आंदोलन करू. धन्यवाद.